रशिया येथील नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्या जळगाव जिल्ह्यातील तीन विद्यार्थ्यांचे मृतदेह गुरुवारी सायंकाळी मुंबईत आले. त्यानंतर शासकीय कार्यवाही पूर्ण करून ते त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आले आहे. रशिया येथे वैद्यकीय शिक्षणासाठी गेलेल्या जिया फिरोज पिंजारी वय वीस, जिशान अशफाक पिंजारी वय वीस, दोन्ही राहणार अंमळनेर, तसेच हर्षल अनंतराव देसले वय एकोणवीस राहणार भडगाव या तीनही विद्यार्थ्यांचा चार जून रोजी रशियातील वोल्खोव नदीत बुडून मृत्यू झाला होता. सर्व शासकीय सोपस्कार पूर्ण करून गुरुवारी सायंकाळी तिघांचेही मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आले. मृतदेह येताच नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला होता. नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांच्या डोळ्यातून देखील अश्रूंचा बांध फुटला होता. तर तरुण वयातच डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या तरुण विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. शुक्रवारी सकाळच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
ब- बोलका स्वभाव होता, अं, गोड स्वभाव होता. लहानपणापासून आम्ही सोबतच होतो आणि मी- मित्रांमध्येच राहायचा खूप. असं फिरण्याचा छंद होता त्याला. अभ्यासात पण हुशार होता. चांगले म्हणजे मोठं ध्येय होतं, स्वप्न होतं त्याचे, तेच पूर्ण करण्यासाठी गेला होता रशियाला. येणार होता आम्हाला भेटायला आता ऑगस्ट मध्ये.
काही सांगितलं होतं त्याने, कधी येणार होता, काय येणार होता भेटायला?
ऑगस्ट सव्वीस ऑगस्टला येणार होता. आम्ही सोबत परत फिरायला जाणार होतो. आताच फोन आला होता, एकतीस तारखेला आमचं बोलणं झालं होतं फोनवर.
मी हर्षलचा काका आहे. हर्षलच्या जाण्याने आमच्या परिवारावर जे दुःख कोसळलेलं आहे ते आम्ही सांगू शकत नाही. गेल्या अकरा दिवसापासून हर्षल येणार येणार येणार, घरात काय गावात सगळ्याच परिसरात उत्सुकता निर्माण झाली होती. परंतु अकराव्या दिवशी हर्षल आमच्या जवळ आला. आताच तो विसावलेला आहे. परिवार कसा सांभाळता येईल आता आमचं पुढचं ध्येय तेच आहे. तसेच आम्ही सगळे आपले परि मित्र परिवार, प्रशासक, अधिकारी, सगळं काही रशियातील सगळं जो आम्हाला स्कोप दिला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. उशिरा का होईना पण हर्षल आमच्यापर्यंत आला.
रशियामध्ये कुठल्या शिक्षणासाठी गेला?
M B B S doctor M B साठी तो पहिल्याच वर्षाला होता या वर्षी, पण देवान काय घात झाला त्याचा.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.